हा प्रश्न पाहायला मिळू शकतो बघा स्टार मारून सगळ्यांनी या ठिकाणी लिहून ठेवायचं आहे अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा प्रश्न काय बघा सदुसष्ट वा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे अतिशय महत्वाचा प्रश्न आहे ऑप्शन क्रमांक एक पृथ्वीराज मोहोळ लक्षात ठेवायचं आहे सदुसष्ट वा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे पहा या ठिकाणी माहिती जर पाहिली विजेता कोण आहे बघा पृथ्वीराज मोहोळ उपविजेता महेंद्र गायकवाडा ठरलेला आहे बघा महेंद्र गायकवाडचा दोन असा पराभव करून पृथ्वीराज या ठिकाणी विजयी ठरलेल्या बघा अतिशय आयएमी प्रश्न आहे उपविजेता सुद्धा पेपरला विचारलं जातं उपविजेता कोण आहे महेंद्र गायकवाड लक्षात ठेवायचं आहे आणि महेंद्र गायकवाडचा दोन असा पराभव करून पृथ्वीराज विजयी ठरलेल्या बघा स्पर्धा कितवी होती बघा सदुसष्टवी स्पर्धा होती बघा किती सदुसष्टवी ठिकाणकुढं तर आहिलं नगर दिनांक बघा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा आत्तापर्यंत नगरमध्ये बघा ही चौथ्या वेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली पहिल्या वेळेस बघा एकोणीसशे अडुसष्ट मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये बघा आत्ता या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली त्याचबरोबर पासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण ठरले तर कोण होते बघा शिवराज राक्षे सासष्ट कोण होतं सिकंदर शेख आणि सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी कोण आहे पृथ्वीराज मोहळ महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एकसष्टला ला झाली होती बघा प्रथम विजेते कोण होते बघा दिनकर पाटील सांगलीचे होते बघा दिनकर पाटील सर्वाधिक तीन वेळा बघा सर्वाधिक तीन वेळा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे तर विजय चौधरी दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा ट्रिपल महाराष्ट्र केसरी म्हणून यांना ओळखलं जातं त्याचबरोबर नरसिंग यादव दोन हजार अकरा बारा आणि तेरा असं या ठिकाणी बघा हे दोघ ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी ठरलेली मल्ल पुढचा प्रश्न बघा टी ट्वेंटी काय प्रश्न आहे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद धावा पुढचा प्रश्न पहा संयुक्त काय प्रश्न आहे बघा संयुक्त राष्ट्र कोणता दिवस हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केला आहे तर बघा एकवीस नोव्हेंबर लक्षात ठेवायचे बघा ते एकवीस डिसेंबर एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे बघा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास मिळाला आहे तर मिशेल बॅचलेट लक्षात ठेवायचं मिशेल बॅचलेट यांना हा मिळालेला आहे पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते तर कालिदास कोळंबकर हे पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष होते पहा पुढचा प्रश्न आहे जागतिक व्यापार संघटना महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे तर डॉक्टर अग्नोजी ओकानजो इवेला यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत तर संजय मल्होत्रा लक्षात ठेवा भारतीय रिझर्व्ह बँकेचे संजय मल्होत्रा हे बनले आहेत संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व बँकेचे कितवे गव्हर्नर बनले आहेत ते सव्वीसवे गव्हर्नर बनले आहेत लक्षात ठेवायचे सव्वीसवे गव्हर्नर बनलेले आहेत महाराष्ट्राचे माजी राज्यपाल यम एस कृष्णा यांचं निधन झालं तर ते महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल होते तर ते महाराष्ट्राचे पहा अठरावे राज्यपाल होते कितवे अठरावे राज्यपाल होते संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला तर डॉक्टर माधव गाळ यांना बघा संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार यांना जाहीर झाला आहे बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचं नाव देण्यात आलं आहे तर छत्रपती शिवाजी महाराज लक्षात आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जे काही परिसर आहे बघा परिसराला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आले पहा खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कोठे होणार आहेत तर जम्मू आणि काश्मीर लडाख या ठिकाणी बघा खेलो इंडिया दोन हजार पंचवीस चे जे काही खेळ आहेत पहा ते होणार आहेत बुद्धिबळ विश्व पद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरला आहे तर लक्षात ठेवा डी गुकेश अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आय एम पी सुद्धा आहे बघा डी गुकेश बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू डी गुकेश हा ठरलेला आहे नेक्स्ट बघा जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस ही कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती तर सिंगापूरमध्येही आयोजित केली होती एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा त्याचबरोबर आपले जेवढी काही व्हिडिओ झाले असतील बघा इतिहास भूगोल जे काही टॉपिक असेल बघा केचं ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कवर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चित राहायचं आहे बघा सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा आपण जेवढे काय व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पीडीएफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा लवकरात लवकर घ्या मित्रांनो कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची कारण की ज्यावेळेस पेपर येतात म्हणजे टायमाला वीर खोदून काही उपयोग होणार नाही त्यामुळे आत्ताच्या आता आपल्याला हे तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकून नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण पाचशे लाईक टू पाचशे लाईक तुम्ही नक्की कम्प्लीट करताल थेंबे थेंबे तळीसाची त्यामुळे तुम्ही जेवढे पण पाहता असाल तेवढे नक्कीच एक लाईकच्या बटण टच करा तर बघा जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये गुकेशने अंतिम सामन्यामध्ये दे कोणत्या देशाचा खेळाडूचा पराभव केला तर चायनीजचा वाता बघा लक्षात ठेवायचं चायनीज नेक्स्ट बघा टाईम मासिकमधून पर्सन ऑफ द इयर दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे बघा टाईम मासिकाचा पर्सन ऑफ द इयर तर डोनाल्ड ट्रम्प यांना बघा हा पुरस्कार मिळालेला बघा कोणाला डोनाल्ड ट्रम्प यांना टाईम मासिकाचा पर्सन ऑफ द इयर हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना कितव्यांदा मिळालेला आहे पहा तर दुसऱ्या वेळेस त्यांना हा पुरस्कार मिळालेला बघा कितव्या वेळेस दुसऱ्या वेळेस पुढचा प्रश्न बघा फिफा विश्वचे शक दोन हजार चौतीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे तर सौदी अरेबिया या ठिकाणी बघा दोन हजार चौतीसचं आयोजन करण्यात येणार आहे पहा जागतिक हिंदू इकॉनॉमिक काय प्रश्न आहे जागतिक हिंदू इकॉनॉमिक परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं तर मुंबईमध्ये बघा हे करण्यात आलं होतं लक्षात ठेवायचं आहे मुंबईमध्येही करण्यात आलं होतं राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रामधील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे तर मानेचीवाडी ग्रामपंचायतीला बघा राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आलेला आहे मानेचीवाडी ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर मित्रांनो ही सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला माहिती आहे कुठं सातारा जिल्हा लक्षात ठेवायचं बघा सातारा नेक्स्ट पहा मुख्यमंत्र्यांचा प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे तर अश्विनी भिडे यांची बघा मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झालेली आहे बघा अश्विनी भिडे यांची संजीव खन्ना भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत बघा संजीव खन्ना तर हे एक्कावनवे सरन्यायाधीश आहेत लक्षात ठेवायचे एक्कावनवे सरन्यायाधीश आहेत नुकताच भारतीय राज्य घटना निर्मितीचा टिंबटिंब महोत्सव साजरा करण्यात आला तर बघा अमृत महोत्सव भारतीय राज्य घटना निर्मितीचा या ठिकाणी साजरा करण्यात आला तावा कोणता अमृत महोत्सव बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या वादळाला फेंगल या चक्रीवादळ कोणत्या देशाने नामकरण केलं तर सौदी अरेबियाचं करेक्ट आन्सर आहे बघा लक्षात आहे सौदी अरेबिया याचं करेक्ट आन्सर आहे पहा नेक्स्ट पहा नुकतेच राष्ट्रपतींच्या हस्ते किती बालकांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आले तर बघा सतरा जणांना हा पुरस्कार देण्यात आला बघा पी एम राष्ट्रीय दोन हजार पंचवीस बघा राष्ट्रपतींच्या हस्ते सतरा बालकांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पा या ठिकाणी जर पाहिलं पुरस्काराचं स्वरूप काय एक पदक प्रमाणपत्र एक लाख रुपये आणि हा पुरस्कार महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडून दिला जातो बघा पाच ते अठरा वर्षादरम्यान हा पुरस्कार दिला जातो बघा सात क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो इनोव्हेशन त्याच्यानंतर कला आणि संस्कृती विज्ञान पर्यावरण तंत्रज्ञान सामाजिक सेवा खेळ आणि शौर्यामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो पहा नुकतेच सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला तर बघा देविका सिहागने हा किताब जिंकलेला आहे पहा सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप ईशे व्या क्रमांकाची स्पर्धा आहे बघा महिला एकेरीचा विजेता दिविका सिहाग आणि पुरुष एकेरी कोण आहे बघा यम रघू टिंबटिंब यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा ध्वज प्रदान केला होता भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं तर सरदार वल्लभभाई पटेल यांना बघा ओळखलं जातं नेक्स्ट पहा महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मध्ये लक्षात ठेवा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महाराष्ट्र राज्य म्हणजे जे काय आपलं एसआरपी एस आर पीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ला झाली होती राज्य राखीव पोलीस दलाचा रेजिंग डे कधी असतो तर सहा मार्चला असतो हे पण लक्षात ठेवायचं मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत तर देवेंद्र भारती हे आहेत पुढचा प्रश्न आहे बघा महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस हे आपले गृहमंत्री आहेत बघा गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत हे लक्षात ठेवा योगेश कदम हे आहेत कोण आहेत योगेश कदम त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे ते मुंबईमध्ये बघा महाराष्ट्र पोलिस दलाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं पुढचा प्रश्न काय बघा महाराष्ट्रामध्ये एकूण मा किती पोलीस परिक्षेत्र आहेत तर एकूण आठ पोलीस परिक्षेत्र आहेत महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताराचं चिन्ह आहे तर पंचकोणी लक्षात ठेवायचं आहे पंचकोणी ताराचं चिन्ह आहे भारताचे गृहमंत्री कोण आहेत अमित शहा कोण आहेत अमित शहा महाराष्ट्रामध्ये सध्या कोण किती पोलीस आयुक्तालय आहेत तर बारा पोलीस आयुक्तालय आहेत महा महाराष्ट्र पोलीस मृत्यू दिवस कधी असतो एकवीस ऑक्टोबरला असतो बघा महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत तर पंकज हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा नेक्स्ट बघा खालीलपैकी आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची पा तर लक्षात ठेवा मुंबई पोलीस आयुक्त विवेक फांसळकर बरोबर आहे मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र सुद्धा बरोबर आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बरोबर आहे भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह का नाही तर कोण आहेत बघा अमित शहा आहे बघा लक्षात आहे अमित शहा पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता प्रबोधनी कोटी आहे तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता प्रबोधने आपल्याला पाहायला मिळते महाराष्ट्र पोलिस दलाचं प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नानुसार चालतं बघा लक्षात ठेवायचं एकोणीसशे चालत महिला आय पी एस अधिकारी कोण होत्या तर मीरा बोरवनकर ह्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला आय पी एस अधिकारी होत्या लक्षात ठेवा आय पी एस अधिकारी महाराष्ट्रामधील तेरावे पोलीस आयुक्तालय कोणते बनणार आहे तर नांदेड हे बघा आपल्या महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय बनणार आहे पुढचा प्रश्न काय बघा महाराष्ट्र पोलीस वार्धापन दिवस कधी साजरा केला जातो तर दोन जानेवारीला हा साजरा केला जातो लक्षात ठेवा कि नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे तर चार खेळाडू आहेत बघा किती चार खेळाडूंना सन्मानित करण्यात आले पहा तर बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा मंत्रालयाकून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि चार खेळाडू कोण आहेत पहा था आत्ताच पाहिला आपण गुकेश आताच पाहिलं तो बुद्धिबळपटू आहे हरमप्रीत सिंग हॉकी संदर्भामध्ये डी गोकेश बुद्धिबळपटू हे प्रवीण कुमार बघा प्यारा खेळाडू हे आणि मरु भाकर नेमबाजे बघा चार खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आला बघा पहिला पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता आणि ते बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भामध्ये पूर्वी या पुरस्काराचं पुरस्कार। नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार नावामध्ये बदल दोन हजार एकवीस मध्ये करण्यात आला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव करण्यात आलं बघा किती रक्कम भेटते तर पंचवीस लाख रुपये या ठिकाणी रक्कम भेटते लक्षात ठेवायचे दोन हजार तेवीसमध्ये सात्विक राईज सात्विक साईराज रंक रेड्डी बॅडमिंटन संदर्भामध्ये यांना मिळाला होता आणि चिराग शेट्टी बॅडमिंटन दो या दोघांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला होता बरोबर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीसचे विजेते जर पाहिले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार डी गुकेश हरम हरमनप्रीत सिंग प्रवीण कुमार आणि मनुभाकर अशा चार व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आले बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस बरोबर अर्जुन पुरस्कार भरपूर जणांना देण्यात आले बघा ज्योती याराजी ॲथलेटिक्स संदर्भामध्ये अन्नू राणी बघा ऍथलेटिक्सचे त्याचप्रकारे नीतू नीतू हा बॉक्सिंग संदर्भामध्ये पहा स्वीटी सुधा बॉक्सिंग वंतिका अग्रवाल बुद्धिबळ सलीमा टेटे हॉकी अभिषेक हॉकी संजय हॉकी जर्मन प्रीत सिंग हॉकी सुखजित सिंग हॉकी राकेश कुमार पॅरा तिरंदाजी प्रीती पाल पॅरा ॲथलॅटिक्स जीवनची पॅरॅथलॅटिक्स अजित सिंग पॅरॅथलॅटिक्स सचिन सर्जेराव खिलारी पॅरॅथलॅटिक्स धर्मवीर पॅरॅथलॅटिक्स प्रणव शर्मा पॅराथलॅटिक्स एच हो कातो सेमा पॅरॅथलॅटिक्स सिम सिमरन सुधा पॅरॅथलॅटिक्स पॅरॅथलॅटिक्स ला भरपूर जणांना देण्यात आहे त्याचप्रकारे तुलसीमती मुरू केसन ही पॅरा बॅडमिंटन आहे बघा नित्य श्री सुमती सिवन पॅरा बॅडमिंटन मनीषा रामदास पॅरा बॅडमिंटन कपिल परमार ही पॅरा जुदोमध्ये त्यांना देण्यात आहे बघा अशा भरपूर जणांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे या ठिकाणी पहा अर्जुन पुरस्कार आजीवन दोन हजार चोवीस विजेता सुचा सिंग बघा अथलेटिक्स मुरलीकांत राजाराम पेटकर पॅरा जलतरण पटू विभागा द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळाला आहे बघा नियमित श्रेणीमध्ये शुभाष राणा प्यारा शूटिंग संदर्भामध्ये दे, दीपाली देशपांडे शूटिंग आणि संदीप सागवान हॉकी यांना हा तृणचार्य पुरस्कार मिळालाय जीवन गौरव पुरस्कार यस मुरलीधरन बॅडमिंटन संदर्भामध्ये त्याच्यानंतर आर्मांडो अग्नेलो कोलाको याला फुटबॉल संदर्भामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे पुढचा पुरस्कार आहे बघा राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे मिळालं आहे बरोबर त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार आपण बघूयात नुकते संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला आहे तर पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला लक्षात ठेवायचं पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला बघा संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसमध्ये मध्ये अठ्याहत्तर व एडिशन होतं बघा बरोबर ही फुटबॉल स्पर्धा आहे बघा लक्षात ठेवा संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा आहे जो काय शेवटचा सामना आहे केरळ आणि पंजाब दरम्यान झाला होता ते पश्चिम बंगाल संघ विरुद्ध झाला होता आणि विजेत्या या ठिकाणी पश्चिम बंगाल राहिलेला आहे पहा नुकतेच अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशामध्ये दे करण्यात आलं होतं तर नेपाळमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा नुकतेच यू आय डी ए आयचे प्रमुख कोण बनले आहेत तर भुवनेश्वर कुमार बघा यू आय डी ए आयचे प्रमुख बनले आहे पहा लक्षात ठेवायचं आहे हे बनलेले आहेत नेक्स्ट पहा त्याचा लॉंग फॉर्म जर पाहिला युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडिया स्थापना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार नऊ ला झालेली बघा ही एक वैधानिक बॉडी आहे याचा उद्देश काय बघा उद्देश बघा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सर्व भारतीयांना नंबर देण्यासाठी हे करण्यात आले बघा आधार ही, ही योजना जगामधील सर्वात मोठी बायोमेट्रिक प्रणाली बघा आधार नंबर हा अंकी असतो महत्वाच्या नियुक्त्या या ठिकाणी जर पाहिला तर अमरप्रीत सिंग या भारतीय हवाई दलाचे प्रमुख बनलेले आहेत दिनेश कुमार त्रिपाठी भारतीय नौदलाचे प्रमुख आहेत उपवेंद्र द्विवेदी भारतीय नौसेनेचे प्रमुख आहेत राष्ट्रीय महिला आयोग याचे कोण बनले आहेत बघा विजया रहाटकर महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजता सौनिक हे आहेत महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आहेत लक्षात ठेवायचं परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये कितव्या स्थानी येत महाराष्ट्र पहिल्या स्थानावर हा परकीय गुंतवणुकीमध्ये राहिला बघा राज्यामधील विदेशी गुंतवणुकीत बघा राज्यातील विदेशी गुंतवणुकीमध्ये वार्षिक सरासरीच्या पंच्याण्णव टक्के गुंतवणूक अवघ्या सहा महिन्यामध्ये झाली बघा सहा महिन्यातील परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र नंबर एक नंबरला आलेले बघा अवघ्या सहा महिन्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झालेली आहे परती परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्य क्रमवारी एक नंबर महाराष्ट्र कर्नाटक गुजरात दिल्ली आणि तमिळनाडू आपलं या ठिकाणी पाहिलं महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठला ला झालेली आहे मुख्यमंत्री कोण आहेत तर बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत राज्यपाल सी पी राधाकृष्णन राजधानी कोणती मुंबई पा कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे तर प्रयागराज लक्षात ठेवायचे प्रयागराज या ठिकाणी ठिकाण प्रयागराज उत्तर प्रदेश बरोबर गंगा आणि यमुनेच्या संगमावर होणारे आयोजन बघा तेरा जानेवारी ते सोळा सव्वीस फेब्रुवारी लक्षात ठेवायचे भाविक चाळीस ते पंचाळीस कोटी इतके येणारे बघा कुंभ आणि महाकुंभ मधला फरक लक्षात ठेवा कुंभमेळा बघा दर बारा वर्षांनी चारपैकी एका ठिकाणी आयोजित केला जातो तर अर्ध कुंभ मेळा सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो दर बारा वर्षांनी पूर्ण कुंभ होतो आणि बारा पूर्ण कुंभ नंतर महाकुंभ साजरा केला जातो यावेळी बघा प्रयागराजमधील कुंभमेळ्याला महाकुंभ म्हणून संबोधलं जाते बघा त्या ठिकाणी खूप चांगरा चिंगरी सुद्धा झालेली नुकतीच तर उत्तर प्रदेश उत्तर प्रदेशची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ येत राज्यपाल कोणी आनंदीबेन पटेल राजधानी बघा लखनौ ही आहे पुढचा प्रश्न काय बघा भारतामधील तिसरे आणि राज्यातील पहिले आदिवासी विद्यापीठ लवकरच कुठे स्थापन होणार आहे हे नाशिकमध्ये स्थापन होणार आहे पहा नाशिकमध्ये बरोबर घोषणा कोणी केली राज्यपाल राधाकृष्णन यांनी केली बघा भारतातील सध्या फक्त दोन कार्यरत आदिवासी विद्यापीठ आहेत पहा इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेश आणि केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आंध्र प्रदेश लक्षात ठेवायचं आहे देशामधील पहिला काचेचा हा कोठे सुरू झाला तर तमिळनाडू राज्यामध्ये बघा पहिला काचेचा पोल चालू झालेला बघा देशामधील पहिला काचेचा पोल ठिकाण तमिळनाडूतील कन्याकुमारीच्या काठवर देशातील पहिला काचेचा पूल उभारण्यात आहे बघा पुलाची रुंदी किती आहे सत्यात्तर मीटर आणि लांबी रुंदी किती आहे सत्याहत्तर मीटर आणि लांबी किती बघा दहा मीटर दहा मीटर काय बघा रुंदी या ठिकाणी सत्याहत्तर मीटर लांब आणि दहा मीटर रुंदी बघा दरम्यान बघा विवेकानंद स्मारक ते तिल तिरुल्लूर या ठिकाणी हा झालेला आहे बघा चालू लक्षात आहे तिरुवल्लूर या ठिकाणी उद्घाटन तमिळनाडूचे मुख्यमंत्री यम के स्टायलियनचे हस्ते झाले पहा